पंचशील शाळेच्या विद्यार्थ्यांनी केली बसस्थानकाची स्वच्छता. हदगाव शहरातील आदर्श विद्यार्जन मंडळ द्वारा संचलित अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झालेली मातृशाळा म्हणून तालुक्यात नावलौकिक मिळवलेल्या पंचशील माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना पक्षाचे संस्थापक स्व. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हदगाव येथील बसस्थानकात स्वच्छता मोहीम राबवून बसस्थानक व परिसर झाडून स्वच्छ केले आहे. या कामी पंचशील शाळेचे स्काउटचे विद्यार्थी व त्यांचे शिक्षक दीपक हुलकाने, अमोल पाटील देवसरकर, सुनील दरणे यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. आमच्या विनंतीला मान देऊन मुख्याध्यापक बंड्रेवार, शाळा व्यवस्थापक श्री संदीप लोले सरांनी विद्यार्थी पाठवल्याने सरांचे व शाळा प्रशासनाचे आगार प्रमुखांनी आभार मानून ऋण व्यक्त केले. विद्यार्थ्यांना अल्पोपहार देऊन कार्यक्रमाची सांगता झाली असल्याचे शाळेचे प्रसिद्ध प्रमुख पर्यवेक्षक अनिल दस्तुरकर यांनी कळविले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी भगवान कदम, नांदेड.